राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
घारगाव येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या आवारामध्ये भाजप पक्षाच्या वतीने बॅनर लावण्यात आला होता. या बॅनरवरती शाई टाकल्याप्रकरणी 4 जणांविरुद्ध घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील घारगाव बोरबन विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड घारगाव या सोसायटी समोरील भिंतीवरील भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा असे नाव असलेला आनंदाचा शिदा वाटपाचा बॅनर लावण्यात आला आहे. या बॅनरवर आक्षेप घेत बोरबन गावचे माजी सरपंच ज्ञानदेव गडगे यांनी शाई टाकत निषेध नोंदवला. तर बॅनरवरील भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा या नावावर आक्षेप घेतलाय. या निमित्ताने त्यांनी हा आनंदाचा शिदा वाटप भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने आहे की संस्थेचा, सोसायटीचा की संबंधित आमदार खासदारांचा की शासनाकडून आहे? भारतीय जनता पार्टीचा आनंदाचा शिदा या निमित्ताने प्रचार तर नाही ना, असे विविध प्रश्न उपस्थित करत संबंधित अधिकारी वर्गाने तातडीने दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी गडगे यांनी केली होती. या दरम्यान आनंदाचा शिदा बॅनरवरील शाई टाकल्याची माहिती समजताच संगमनेर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घारगाव येथे धाव घेत घारगाव पोलीस स्टेशन गाठले तर आपली तक्रार दाखल केली आहे. घारगाव येथील घारगाव बोरबन विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड घारगाव या सोसायटीमध्ये आनंदाचा शिदा वाटप सुरू होणार असल्याने समोरील भिंतीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने रात्री 12 वाजताच्या नंतर बोर्ड लावण्यात आला होता. सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी दुपारी शिदा वाटप सुरू असताना बोरबन गावचे माजी सरपंच ज्ञानदेव सखाराम गडगे राहणार बोरबन यांनी बॅनरवरील भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा या नावावर शाई टाकत विद्रूप करून नुकसान केले व त्याचा व्हिडिओ सुनील दत्तात्रय आहेर राहणार घारगाव, बाळासाहेब जाधव राहणार घारगाव, बाळासाहेब नामदेव गाडेकर राहणार बोरबन घारगाव यांनी संगनमताने व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावरून व्हायरल करत भारतीय जनता पक्षाची बदनामी केली आहे असे आरोप करत या प्रकरणी भारतीय जनता पार्टी अहमदनगर युवा मोर्चा उत्तरनगर उपाध्यक्ष शैलेश काशीनाथ फटांगरे यांनी घारगाव पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करत आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Ghargaon.
शैलेश फटांगरे, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. आज घारगाव येथे आनंदाचा शिदा याचे बोर्ड लावण्यात, भारतीय जनता पार्टीच्या वतीने बोर्ड लावण्यात आले होते. आज काँग्रेसचे काही ज्ञानदेव गडगे यांनी त्या बोर्डवर शाई फेकून त्या बोर्डचं विद्रुपीकरण करण्यात आलं. त्यावर श्रीराम प्रभूंचा फोटो व छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो व आमच्या मोदी साहेबांचे, विखे साहेबांचे फोटो हे लावलेले होते. तरी त्या बोर्डचं विद्रुपीकरण झालेलं आहे. संबंधित व्यक्तींवर घारगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
संगमनेर तालुक्यातील घारगाव येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या समोर लावलेला आनंदाचा शिदा हा बोर्ड, याच्यावर काही ग्रामस्थांनी शाई लावून तो विद्रुपीकरण करण्याचं काम हे केलेलं आहे. खऱ्या अर्थाने शिदा वाटप हा गरिबांसाठी, ग्रामस्थांसाठी फार महत्त्वाचा विषय आहे. मात्र याचंही राजकारण केलं जातं, याबद्दल खऱ्या अर्थाने वाईट वाटतं. भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी या शिदा वाटपाच्या कार्यक्रमाचा बोर्ड लावण्यात आलेला होता. त्या बोर्डावर प्रभू रामचंद्रांचं चित्र होतं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि त्याचबरोबर सर्वच ज्येष्ठ नेत्यांचे फोटो त्यावर लावण्यात आलेले होते. भारत सरकारच्या वतीनं हा शिदा वाटपाचा कार्यक्रम असल्यामुळे खऱ्या अर्थाने याचं नागरिकांच्या वतीने स्वागत व्हायला पाहिजे होतं. मात्र राजकीय विचारांनी प्रेरित असलेल्या काही माणसांनी या बोर्डाला विद्रुपीकरण करण्याचं काम करून शाई फासण्याचं काम केलेलं आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या कृत्याचा निषेध करतो. आमचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेशजी फटांगरे यांनी घारगाव पोलीस स्टेशनला जाऊन त्याबद्दल रीतसर तक्रार दिलेलीच आहे. त्याचबरोबर सर्वच थरातून संगमनेर तालुक्याच्या वतीने मी अशा या कृत्याचा निषेध करतो.
त्या बोर्डवरती जो आनंदाचा शिदा हा जो बोर्ड आहे, या बोर्डवरती आमदार, खासदार किंवा नेते मंडळींचा फोटोवरती त्यांचा आक्षेप नसून त्या बोर्डाच्या खाली भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा हे जे वाक्य लिहिलेलं आहे याच्यावरती त्यांचा आक्षेप आणि त्याबद्दल त्यांनी निषेध व्यक्त केला आणि तेवढ्याच वाक्याला त्यांनी शाई फासलेली, याच्याबद्दल काय सांगाल?
आपण एखाद्या गोष्टीचं विद्रुपीकरण करताना तो बोर्ड, संपूर्ण बोर्ड खराब होतो. त्या निमित्ताने त्याकडं निव्वळ भारतीय जनता पार्टी नव्हे तर शिधावाटपाच्या कार्यक्रमाचाच, त्या बोर्डाचाच खऱ्या अर्थाने एक एक त्याचा विद्रुपीकरण झालेलं आहे आणि कुणाला जर याबद्दल तक्रार असेल, त्याबद्दल काही शंका उपस्थित केली असेल तर त्याबद्दल त्यांनी जाणीवपूर्वक लेखी अर्जाद्वारे किंवा आपल्या संबंधित सोसायटी असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा संबंधित कार्यालय असेल तर त्याकडे लेखी तक्रार केली असती तर त्याबद्दल आमची कुठलीही तक्रार नव्हती. मात्र त्यावर हेच पाहिजे तेच नको अशा पद्धतीचे कुठली तरी बाईट देऊन चुकीच्या पद्धतीनं एक मानसिकता ठेवून कुणातरी पक्षाला किंवा कोणातरी याला एक नेत्यांना टार्गेट करण्याचं काम ह्या माध्यमातून होत आहे असंच निदर्शनात येत आहे. त्यांनी दिलेल्या बाईट, त्यांनी दिलेल्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचना मात्र कुठल्याही सुसंगत असताना दिसून येत नाहीत. त्यामुळे सदर घटनेचा निषेध करणं हेच खऱ्या अर्थाने योग्य आहे. याबद्दल आमच्या नजरेमध्ये तो विषय येत नाही.
परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की आनंदाचा शिदा वाटप या योजनेच्या अंतर्गतमध्ये भारतीय जनता पार्टी प्रचार करते असं त्यांचा आरोप आहे.
साधारणतः पक्षाच्या वतीनं जर तो कार्यक्रम घेण्यात आलेला असेल तर त्या पद्धतीचा बॅनर लावणं काही चुकीचं आहे असं आम्हाला वाटत नाही.
ओके.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.